मित्रांनो नमस्कार. लघु आणि मध्यम उद्योजकांचे प्रॉब्लेम्स आणि ते फेस करत असलेल्या कॉमन मिस्टेक्स आपण बघत आहोत. One of the common mistakes most of us face is की त्यांना असं वाटतं, मला बिझनेसमध्ये जे माहिती आहे तेच बिझनेस. अगदी उदाहरण सांगतो, मी पुण्याला गेलो होतो काही कारणास्तव. तिथे एका एक्झिबिशनमध्ये मी भाग घेत होतो आणि त्या एक्झिबिशनमध्ये मला लक्षात आलं की एक व्यक्ती, he was struggling with time. त्याला हे कळत नव्हतं की how to deal with time आणि अं, प्रत्येक गोष्टीसाठी त्यांनाच फोन येत होता आणि he said की "I don't have time, माझ्याकडे वेळच नसतो." त्यांना विचारलं, तुमचा व्यवसाय कसा सुरू झाला ते मला सांगा. ते मायक्रोन्युट्रियंट्समध्ये मॅन्युफॅक्चरर आहेत, ते म्हणजे शेतीसाठी लागतात. त्यांनी सांगितलं, सर, मी एका कंपनीमध्ये I was marketing manager and मला असं वाटलं की मीच मार्केटिंग करतो आहे, तर मग मी स्वतःचंच मॅन्युफॅक्चरिंग का नाही सुरू करायचं? तर गंमत लक्षात घ्या, मार्केटिंग माहिती असणं is not equal to you know how to run the business of micronutrient manufacture, कारण मार्केटिंग हा त्याचा एक पार्ट आहे. आपल्या बऱ्याच जणांची हीच मिस्टेक होते की आपल्याला असं वाटतं की मला एक आस्पेक्ट माहिती आहे म्हणजे मला तो बिझनेस कळाला. एखाद्याला सेल्स माहिती असतो म्हणून त्याला वाटतं मला बिझनेस कळाला. सो ह्या सगळ्या चुका ज्या आहेत ह्या इतक्या कॉमन आहेत की एक आस्पेक्ट माहीत झाला म्हणून मला बिझनेस कळाला. मग हळूहळू ज्यावेळेस रियालिटी लक्षात येते, त्यावेळेस आपल्याला कळतं की मला जे माहिती आहे तो बिझनेसचा जस्ट एक पार्ट आहे. तुम्हाला बिझनेस एक तर स्वतःला शिकून घ्यावा लागेल किंवा अशी एक्सपर्ट लोक सोबत घेऊन बिझनेस करावा लागेल आणि सगळ्या गोष्टी तुम्हाला समजून घेण्याची गरज नाही. System is the answer to everything. लघु आणि मध्यम उद्योजक हाच सगळ्या गोष्टीमध्ये मिस्टेक करतो. एक तर त्याला एक आस्पेक्ट माहिती असतो, तिथून बिझनेस सुरू करतो आणि नंतर तो प्रत्येक गोष्ट शिकायचा प्रयत्न करतो. त्याचा व्यवसाय हा त्याच्यासाठी एक शिक्षण संस्था बनून राहते. हाच तुम्हाला सुद्धा जर भेडसावत असलेली समस्या असेल तर विचार करा आणि तुम्हाला सिस्टम बेस्ड बिझनेस उभा करणं आवश्यक आहे हे लक्षात घ्या. हा चॅनल आवडत असेल तर याला सबस्क्राईब करा. हा व्हिडिओ आवडला असेल तर याला लाईक करा. मी असंख्य व्हिडिओ असे आपल्यासाठी पाठवत राहणार आहे, जेणेकरून आपल्याला आपल्या बिझनेसमध्ये एक पुढे चालना मिळेल. धन्यवाद.